नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना संस्थापक उपाध्यक्ष प्रथमेश भाऊ आल्हाट. आज लाईव्ह येण्याचे कारण म्हणजे माझे जे अवसरी कॉलेज येथे माझे कार्यरत सुरक्षा रक्षक अत्यंत कर्तव्यदक्ष अशी कामगिरी करत असताना आज त्यांना उपाशीपोटी बसावे लागत आहे, कारण त्यांचा पगार 7-7 ते 8-8 महिने झालेला नाही. याच अनुषंगाने उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांची आज मंत्रालय येथे भेट घेण्यात आली व जे अनुदान येत आहे ते अनुदान त्या तंत्र शिक्षण शासकीय अभियांत्रिकी कॉलेजला येत नाही, त्या अनुषंगाने त्यांना ते अनुदान अदा करण्यात यावं. त्याचबरोबर आमच्या सुरक्षा रक्षकांना जे थकीत वेतन आहे ते थकीत वेतन अदा करून त्यांना समाधानी करण्यात यावं, या संदर्भामध्ये इतंभूत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये चंद्रकांत दादांनी अतिशय गंभीरपणे दखल घेऊन अत्यंत शांतपणे ऐकून त्यावर आम्हाला सांगण्यात आलं की मार्च महिन्याच्या 10 तारखेला जे संकल्प अधिवेशन आहे, अर्थसंकल्पामध्ये मांडणी करून त्यांचे सर्वप्रथम सुरक्षा रक्षकांना प्राधान्य देऊन त्यांचं थकीत वेतन त्वरित अदा करण्यात येईल अशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. तर त्याबद्दल त्यावेळेस आमच्या अश्विनीताई उपस्थित होत्या, उमाताई फुगे उपस्थित होत्या. आणि मित्रांनो, घाबरण्याचं काही कारण नाही. जे काही तुमच्या समस्या असेल त्या न्याय संघटनेपुढे मांडत जावा. आम्ही अहोरात्र तुमच्या सेवेसाठी आहोत, त्यामुळे काळजी करायची नाही. तुमच्या सोबत राहून तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा नक्कीच न्याय संघटना प्रयत्न करील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भीम, जय लहूजी, जय शिवराय.